नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. तहसीलदार साहेब यांना निवेदन. संत्रा पीक विमा मिळण्याबाबत सर्व शेतकरी हिवरखेड येथील असून संत्रा बाग शेतकऱ्यांनी संत्रा बागेचा विमा उतरलेला असून वातावरण बदल झाल्यामुळे मुंगभर फुटलेला नसल्यामुळे संत्रा बागेचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. यावेळी तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी साहेब तसेच पटवारी यांना स्थळ परीक्षण करून पंचनामे व सर्वे करून शेतकऱ्यांना झालेले नुकसान भरपाई शासनाने द्यावी असे यावेळी शेकडो शेतकऱ्यांना यावेळी निवेदन दिलेले आहेत. यावेळी शेतकरी भारत साहेबराव हटकर, मनोहर दिलीप हटकर, विपिन पंजाबराव हटकर, दादाराव पंजाबराव पारखे, बाळू पारखे, कौतिक हटकर, गणेश खंडारे, गजानन रामकृष्ण काळे, गोपाल भिकाजी खंडारे, अमोल हटकर, निंबाजी हटकर, लताबाई हटकर, महेंद्र हटकर, दिलीप हटकर, प्रल्हाद पारखे अन्य शेतकरी उपस्थित होते.
न फुटल्यामुळे अ, शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे आणि मुरु मु- मुरुपहार संत्रा फु- न फुटल्यामुळे त्याचा पीक विमा मिळण्यात यावा शेतकऱ्यांना.
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांना तहसीलदार यां- साहेबांना निवेदन दिलेले आहे, विनंती अर्ज दिलेला आहे. त- त्यामुळे तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकारी का- कार्यालयाने अ, नुकसान भरपाई नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांना.